नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अहिल्यानगर सोयाबीन लोकल, आवक 92 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल, आवक 317 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4531 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 124 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4587 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 1650 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4490 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक 63 क्विंटलची, कमीत कमी दर 3699 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4082 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4375 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज, आवक 85 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालकेट सोयाबीन हायब्रिड, आवक 169 क्विंटलची, कमीत कमी दर 2951 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4575 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 4345 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 948 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4310 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4421 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 180 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4520 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 513 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4460 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल.
यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 115 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4312 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 41 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 125 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 875 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4555 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2400 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 44 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 700 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4355 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4505 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 3791 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4425 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4640 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 34 क्विंटलची, कमीत कमी दर 4295 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4410 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 55 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4451 रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 141 क्विंटलची, कमीत कमी दर 4251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4469 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. कळंब धाराशिव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 94 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 640 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4595 रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4415 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4415 रुपये क्विंटल. बुलढाणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 187 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 170 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4311 रुपये क्विंटल. तरी होते 29 ऑगस्ट 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.